मग म्हण ओमकार भैयाला thank you म्हण.
Thank you भैया.
ओमकार भैया thank you.
Thank you भैया.
क्रिएटिव्ह पॅकिंगचे मॅनेजिंग डायरेक्टर ओमकार ठाकूर यांनी आम्हाला हे दिवाळीनिमित्त गिफ्ट दिले आहे.
हा हा. आता पहिले काय नाही
आता पहिले काय खायचे?
केलं ना?
नमस्कार मित्रांनो, आज आपण आम्हाला आलेले गिफ्ट ओपन करणार आहोत. छानसं असं गिफ्ट दिवाळीनिमित्त आम्हाला आलं होतं.
बोलू?
हां, खोल आता, खोल. साई गिफ्ट उघडण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. काव्या, त्याला मदत कर.
नाही नाही, नको.
बरं, तूच कर, हळूहळू कर. हे स्वीटचं गिफ्ट दिसतंय, हळूहळू काढ. दीदी, दीदीला घे ना मदतीला. दीदीला घेणार आहे तुला आता.
हा.
हळूहळू काढ. मी काढलो का? काढा पटपट. मी काढलो का?
नको यार, तुम्ही पैसा नको करू ना पप्पा.
नाही, परेशान नको. मी काढू लागतो ना,
मला येतो ना, काका करू ना.
दाखव.
इकडून काढणार, इकडून.
मी खोलू नाही,
नाही.
तिकडून नाही, खालून सेलो टेप काढ.
मला पण खोलून दे ना.
नाही नाही
फाटतं.
अशा प्रकारे हे रिश्ते पिकनिक याच्यावरती नाव आहे. स्वीटचे चित्र आहे, म्हणजे स्वीटचं त्याच्यामध्ये असणार आहेत.
नाही, स्वीट नाही आहे.
मग काय स्वीटचं येणार आहे?
नाही.
हे पाय ना किती छान. चिप्स नाही, नाही चिप्स नसेल,
हा, चिप्स आहे.
चिप्स नाही ना दादा.
हाय.
हां, पाहू दे मला.
खोल आता त्याला, खाली ठेव, खाली ठेव.
हळूच काढ, हळूच. तिथं कुठं काढतात त्याला काढू लाग का?
नाही.
तर आता आपण पाहू याच्यात काय निघतंय.
हा हा, तिकडून आहे, तिकडून खा काढायला लागेल.
हळूहळू कुठून काढावं लागेल गड्या, पहा बरं. नाही, बरोबर.
अरे सही.
हां, हळू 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 साडन ते सगळं काय देत दिदीला काढणार हळूच, फाटन ते.
हे बघा इथं ये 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 ये
काय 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 करता पाहू दे मला काय काय. One two four five four five five ना गिफ्ट. हळूच काढ.
आता
कुठून काढायचं, कुठून काढायचं तेव्हा दिदीने माहिती आहे, दिदीने काढलं दाखवतं.
असं नाही रे दादू, असं असं कर. थांब थांब. अरे इथं चिकट टेप आहे.
मला माहिती. आ, मी खातो ना.
अजून कुठं चिकट टेप?
काढा पट पट पट. झाला तर किती राहिलं? थोडं राहिलं का आता?
हे काढलं. एक, दोन, तीन.
पाय चार. वाव, थांब, काय काय पाहू दे मला.
चिप्स आहे, चिप्स आहे ना.
चिप्स पॅकेट आहे, आणखी काय आहे?
हा, ये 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 आहे बा आपल्याकडं.
वन टू थ्री फोर.
थांबा.
पापा, ये आहे होता.
हां हां
याचं हे.
एक, दोन, तीन, चार. हं. म्हण म्हण ओमकार भैयाला thank you म्हण.
Thank you भैया.
ओमकार भैया, thank you.
Thank you भैया.
क्रिएटिव्ह पॅकिंगचे मॅनेजिंग डायरेक्टर ओमकार ठाकूर यांनी आम्हाला हे दिवाळीनिमित्त गिफ्ट दिले आहे.
हा हा. आता पहिले काय करायचं?
आता पहिले काय खायचे? हं.